नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेला महाराष्ट्र शासनाने 28/7/2024ला मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानुसार मित्रांनो, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांचे आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये नमूद काही त्यात सुधारणा निकषामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे, तर ते बाब आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर मित्रांनो, त्याची मुदत 31 ऑगस्ट 2024पर्यंत वाढवण्यात आलेली आहे आणि त्यानुसार यामध्ये महाराष्ट्र शासन निर्णय 28/6/2024 रोजीच्या निकषानुसार काही त्याच्यामध्ये दुरुस्ती झालेली आहे. तर ती दुरुस्ती महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 पहिलं वय होतं आणि या वयोगटातील अविवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या होत्या. तर आता सुधारित निर्णय आलेला आहे. महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 म्हणजे मित्रांनो इथं 5 वर्षाची मुदत वाढ मिळालेली आहे. त्यानंतर वयोगटातील विविध विधवा, विवाहित, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला म्हणजे मित्रांनो लग्न न झालेल्या एका महिलेला एका कुटुंबात एका महिलेला अर्ज करता येणार आहे. त्याचनुसार मित्रांनो याच्यामध्ये राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या, निराधार महिला त्याच्यात दुरुस्त केलेलं आहे. त्याच्यात अविवाहित एक महिला त्यात ॲड केलेली आहे. त्यानुसार मित्रांनो त्याचं वय वाढून 21 वर्षावरून 21 ते 60 वरनं 21 ते 65 करण्यात आलेलं आहे. आणि ह्यामध्ये अपात्र कोण कोण आहेत, तर ज्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार आहेत. तर मित्रांनो याच्यामध्ये सुधारित घटक आलेला आहे. तुमचं उत्पन्न 2,50,000च्या वर जर असेल तर तुम्ही यामध्ये बसणार नाहीत आणि त्यानुसार तुम्हाला अपात्र केलं जाईल. त्यानुसार मित्रांनो सदर महिला लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500पेक्षा जास्त लाभ घेतला आहे असेल तर यामध्ये अपात्र आहे. आणि त्यानुसार मित्रांनो त्यामध्ये अजून एक आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरापेक्षा जास्त शेतजमीन आहे हे अपात्र केलेलं आहे आणि येथील अपात्रतेची अट वगळण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, म्हणजेच पहिलं 5 एकर क्षेत्र होतं, त्यातलं 5 एकर क्षेत्र असलेल्या लाभार्थ्यांना लाभ मिळत नव्हता, तर ती अट रद्द करण्यात आलेली आहे. आणि सदर लाभार्थी योजनेतील शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजना जरी दरमहा 1500 किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर त्यासाठी अपात्र केलेलं आहे. त्यानुसार मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील आदिवासी प्रमाणपत्र आणि जन्म प्रमाणपत्र इथं लागत होतं, तर आता इथं महाराष्ट्र राज्याचे आदिवासी प्रमाणपत्र लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्या महिलेचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान कार्ड, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, तुमचं आदिवासी प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र तुमचं रद्द करून तिथं रेशन कार्ड, आधार कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला, मतदान सर्टिफिकेट, जन्म दाखला असे 4 एकूण प्रमाणपत्र इथं ग्राह्य धरण्यात आलेले आहेत. आणि परराज्यात जन्म झालेल्या महिलेचे महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषासोबत विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचा प्रमाणपत्र किंवा आदिवासी प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात यावे. त्यासोबत मित्रांनो, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा किंवा 2.5 लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे. तर ही अट इथं रद्द करण्यात आलेली आहे. तर इथं सक्षम अधिकारी यांनी दिलेला कुटुंबातील उत्पन्न दाखला 2,50,000पर्यंत असणे अनिवार्य आहे. तथापि पिवळे व केसरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाच्या दाखल्या प्रमाणपत्रातून सूट देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुमचं जर पिवळा आणि केसरी जर रेशन कार्ड जर असेल तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागत नाही. तसेच मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे संनियंत्रण व आढावा घेण्याकरिता राज्यस्तरावर व जिल्हास्तरावर समिती गठीत करण्यात आलेली आहे. सदर जिल्हाधिकारी स्तरावर, जिल्हा स्तरावर समितीमध्ये जिल्हाधिकारी हे अध्यक्ष, समितीचे अध्यक्ष आहेत. तर अंशतः बदल करून जिल्ह्याच्या पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखालीच जिल्हास्तर समितीची बैठक गठीत करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या योजनेत बदल करण्यात आलेले आहेत. तर तुम्ही ही सेवा विनामूल्य आहे, तर त्यासाठी तुम्ही तुमच्या मोबाईलवरनं तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करून त्यामध्ये तुमचं नारी शक्ती दूत हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. नारी शक्ती दूत असं सर्च मारल्यानंतर तिथं एक फेट्यासारखं चिन्ह येतं, त्या चिन्हाला टच करायचं आहे आणि ते ॲप्लिकेशन एक 13 MBचं असेल ते, तर ते 13 MBचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मोबाईल नंबर टाकून ते लॉग इन करून तुमचं प्रोफाईल अपडेट करायचं आहे. तर मित्रांनो, प्रोफाईल अपडेट करण्यासाठी कमीत कमी 30 ते 40 मिनटं म्हणजे 15 ते 20 मिनटं तुम्हाला इथं प्रोफाईल अपडेट करण्यासाठी लागतील आणि त्यानंतर तुम्हाला इथं खाली अर्ज तर सादर करायचा आहे. तर मित्रांनो, इथं डॉक्युमेंट्स अजून अपलोड करण्यासाठी इथं उत्पन्न आणि रहिवासीचा ऑप्शन येत आहे, तर तो ऑप्शन येईस्तोपर्यंत तुम्ही थोडे वाट पहा, थोडं सावकाश दमाने म्हणजे थांबून जरा अर्ज करा, घाई गडबड करू नका. जर गडबडीत जर तुम्ही काय केलं तर ते अर्ज चुकेल. तुम्ही जर पात्र असून देखील तुम्हाला तिथं अपात्र करण्यात येईल. मित्रांनो, त्यासाठी थोडा वेळ थांबा, थोड्या वेळाची वाट पहा, ॲप्लिकेशन अपडेट होऊ द्या. अपडेट झाल्यानंतर तुम्ही त्यावर अर्ज करा. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट सांगा आणि आपला व्हिडिओ लाईक आणि शेअर करा मात्र विसरू नका. धन्यवाद.